येणार आहे आपण शंभर टक्के. चालेल, thank you. आज खरं भारतीय जनता पार्टीने खरं तर पूर्ण प्रॉमिस केलं होतं. गिरीश भाऊंनी पहाटे फोन करून मला सांगितलं होतं की तुझ्यासोबत कोण पाहिजे, काय पाहिजे. त्यानंतर परत दोन वाजता परत दुसरा फोन आला, त्यावेळेला लिस्ट बनवल्या गेली. पण समहाऊ आमदारांच्या रोषापुढे गिरीश भाऊंचं काही चाललं नाही आणि त्यामुळे त्यांनी पक्षाच्या हितासाठी माझ्यापेक्षा योग्य उमेदवार त्यांना मिळेल असे त्यांना खात्री असल्यामुळे त्यांनी माझं नाव त्या ठिकाणी कट केलं. पण तरीसुद्धा मी प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षात इकडे तिकडे न जाता अपक्ष म्हणून आज या ठिकाणी अ आणि ड दोन्ही गटामध्ये फॉर्म भरला आहे. त्यापैकी एक फॉर्म आम्ही कुठला तरी माघार घेऊ आणि एका फॉर्मवरती, कारण वार्डातील सगळ्या जनतेचं म्हणणं आहे की भाऊ तुम्ही इतके सिनियर आहात, एवढं सगळं छान आमच्या वार्डात काम झालं आहे आणि अचानक तुम्हाला तिकीट नाही मिळत, तर मी खरं तर कॅन्सल पण केलं होतं की बाबा नाही, आपण थांबून घेऊ, आपल्याला असेही पंधरा वेळाला पंधरा वर्ष आपण सत्तेत होतो, काम केलं आणि जनतेच्या हिताची सगळी कामही मी करत आलो. पण समहाऊ पक्षाला जे मान्य नाही त्या गोष्टीला आपण विरोध करायचा नाही आणि म्हणून मी दुसऱ्या पक्षातही कुठे गेलो नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझं स्वतःचं जनतेबरोबरची जी नाळ आहे ती नाळ मलाही तो अभ्यास करायला मिळेल की खरोखर लोक माझ्याबरोबर किती आहेत, काय आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी मन लावून काम करावं लागेल. आणि म्हणून आज मी या ठिकाणी अपक्ष हा फॉर्म या ठिकाणी भरून बाहेर आलो आहे.
अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी भाजपाच्या कार्यालयावर जाऊन मोठा गोंधळ घातलाय, राडा घातलाय, एबी फॉर्म पळवल्याचा पण काही व्हिडिओ व्हायरल होत आहे, याविषयी काय सांगाल?
याबद्दल खरं तर मी गिरीश भाऊंनी मला पर्सनली सांगितल्यामुळे मी कुठेही गेलो नाही आणि जे काही गोंधळ झाले त्या ठिकाणी मी नव्हतो, त्यामुळे मला त्या ठिकाणची खरंच काही माहिती नाही. पण तरीसुद्धा अनेक लोकांना इच्छुक केल्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने पक्षाचे पदाधिकारी, आमदार, त्या लेवलची सगळी मंडळी, या मंडळींनी इथून पुढे लक्षात घेतलं पाहिजे की एखादं काम करत असताना आपण जर एखाद्या प्रभागात चारच्या वर तिकीटं देऊ शकत नाही आणि मग चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोकांना तयार करणं आणि त्या बिचाऱ्यांना आता रस्त्यावर सोडून देणं, हे तो कार्यकर्ता आता नक्कीच त्या ठिकाणी बघेल. आणि ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी अपमान झालाय ते लोक आता त्या ठिकाणी पक्षाबरोबर राहतील की नाही ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे.
भाऊ,
आणि म्हणून त्या सगळ्या मंडळीला जो मला अनुभव आला एवढ्या वर्षानंतर, तर बिचारा ह्या लोकांना एखादा राजकीय पक्ष कसा वागू शकतो किंवा एखादी व्यक्ती कशी वागू शकते ही या नवीन मुलांना हा वाईट एक्सपिरियन्स या ठिकाणी पाहायला मिळाला.
अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे भाऊ की या ठिकाणी आरोप होतो की भारतीय जनता पक्षाकडून एक तिकीट हे दोन कोटी रुपयाला विकलं आहे नगरसेवकांना, असा आरोप होतोय, त्याबद्दल काय सांगणार?
नाही, याबद्दल खरंच मला माहीत नाही आणि काही वेगळं बोलण्यापेक्षा मी जनतेच्या समोर जाईल आणि माझे अपक्ष वोट मी त्या ठिकाणी मागेल.
शेवटचा एक तास आणि सहा.